आता काँग्रेसने जे विधान परिषद निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 7 आमदार फुटून भाजपला मतदान केलेले त्यांनी, तुम्ही यावर काय सांगाल?
मग भाजपच सगळी शाळा करतं म्हणलं काय करणार आता?
म्हणजे भाजपचे काँग्रेसचे मतदान भाजपला जातात, तर मग या दोघांमध्ये काय फरक आहे का?
फरक तर काही तसा दिसत नाही त्यांच्यात.
हे दोघं ते म्हणताय की आम्ही संविधान वाचू 2024ला त्यांनी
100% नाही होणार, 100% नाही होणार. सगळे संविधानाच्याच मागं लागल्यात आता.
संविधान वाचवायच्या नावावर तर सर्वांनी मतदान केलं.
बदलायच्या ते उगाच नाही का, ती ॲक्टिंग आहे, धतिंग आहे, ती खोटं आहे सगळं. ते आपली सत्ता स्थापन करून ही संविधान बदलायच्या नादात आहेत.
काँग्रेसने तर मतदान काँग्रेसला बौद्धांनी, SCनी, OBCनी, मुस्लिमांनी की संविधान वाचवतील हे या अपेक्षेने त्यांना मतदान केले.
मग आपल्या अपेक्षा भंग झाल्या, त्याला आता काय करणार आपण?
मग आता तुम्ही काय आव्हान कराल म्हणजे या समूहांना?
शेवटपर्यंत बाळासाहेब आंबेडकर, दुसरा पर्यायच नाही.
दीक्षाभूमीचा एक मुद्दा झाला होता की अनधिकृत बांधकाम,
हां, ते अतिक्रमण करायचं होतं ते, मग ते कॅन्सल झालं ना. ते आपण आपली माणसं तिथं गेली ना,
त्यावेळेस काँग्रेस आलं का?
नव्हतं आलं बा काँग्रेस काय कोणच नव्हतं आलं, फक्त साहेब बाळासाहेब होते फक्त तिथं, दुसरं कोण होतं?
काय बौद्धांना काय आव्हान कराल तुम्ही?
फक्त जागे व्हा.
स्वतंत्र काय लिडरशिप म्हणजे कोणाशी युती केलं तेव्हाच आपण जिंकू असं एक मानस बनलेलं आहे,
आता मग आता ह्याच्यावर काय म्हणजे बाळासाहेब कुठं जातील असं मला नाही वाटत. बाळासाहेब कोणाबरोबर आपली युती करतील, बाळासाहेब कोणाला तरी हात पुढं करतील, कारण की ते बाबासाहेबांचे नातू आहेत. त्यांनी तसं केल्यावर त्यांचं राहतंय काय मग? बाबासाहेब एक बाप, देशाचा बाप, त्यांनी आता आपल्यामुळे बाळासाहेब महाग आहेत. मग बाळासाहेबांनीच कोणाच्यासोबत हात मिळवल्यावर बाळासाहेबांचं राहिलं काय? त्याच्यामुळे बाळासाहेब कोणाबरोबर हात नसतील मिळवत असं वाटतं मला.
म्हणजे स्वतंत्र लढायला पाहिजे.
100%. जोपर्यंत आपला समाज जागा होत नाही तोपर्यंत नाही काय होऊ शकत.